वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये, वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये, वेगळ्या वेगळ्या योनीमध्ये अवतार धारण करून असणारा भक्तांचं रक्षण करण्याकरता महाराज. आणि धर्माचं रक्षण करणं भगवंताचंच काम नाही महाराज, ते तुमचं आमचं देखील काम आहे. आज जर आमच्या धर्मावरती ग्लानी येत असेल, आमच्या धर्मावरती जर संकट येत असेल तर ते आम्ही थांबवण्याकरता तत्पर असलो पाहिजे, नाही का? आता सध्या एक चित्रपट गाजतो दादा, छावा. अजून आपल्यामध्ये बसलेल्या बऱ्याच लोकांना अजून छत्रपतींचा इतिहास माहीत नाही महाराज, संभाजीराजांचा इतिहास माहीत नाही. इतिहास माहीत नसला तर हरकत नाही, पण निदान आता मात्र आपल्याकरता कुठल्या प्रकारे त्यांनी बलिदान दिलं, हे बलिदान पाहण्याकरता तुम्ही हा अवश्य छावा पाहायला पाहिजे बरं का. अहो, धर्माचं रक्षण करण्याकरता स्वतःचा धर्म जर सोडला असता तर पाहिजे त्या गोष्टी मिळाल्या असत्या दादा. ज्या टायमाला छत्रपतींचे, संभाजीराजेंचे डोळे काढण्यात आले महाराज, त्या टायमाला औरंगजेबनं विचारलं, आमचा धर्म स्वीकारता का? जसं पाहिजे तसं होईल, जे पाहिजे ते प्राप्त होईल, आमचा धर्म स्वीकारा. अहो, त्याच शब्दामध्ये संपूर्ण शरीरातून रक्तस्राव चालू आहे. जे घाव घातलेले होते त्या घावावरती मीठ चोळण्याचं काम औरंगजेबांनी केलं. अशाही परिस्थितीमध्ये हाताचे नख उपसण्यात आले, रक्ताच्या थारोळ्यामध्ये रक्ताच्या थेंबानं झिजलेला माझा राजा त्याही अवस्थेमध्ये, त्याही स्वरूपामध्ये, त्याही अवस्थेमध्ये सांगत होता, हिंद धर्म स्वीकारायला तयार राहा, पाहिजे ते प्राप्त होईल, पाहिजे ते मिळेल, धर्म सोडायची गरज नाही, आमच्या धर्मामध्ये या. अहो, संभाजीराजेंचे शब्द होते महाराज. म्हणून धर्माचं रक्षण करणं आमचं काम आहे. आणि का करू नये महाराज? पहिला धर्म आणि नंतर सगळ्या गोष्टी महाराज. भगवान म्हणतात मी धर्माचं रक्षण करतो, कधी एका युगामध्ये नाही, युगानुयुग भगवान परमात्मा म्हणतात मी भक्ताचं रक्षण करतो, धर्माचं रक्षण करतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां हरे धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अरे युगानुयुग तो भगवान परमात्मा भक्ताचं रक्षण करण्याकरता तयार आहे. मग तुम्ही आम्ही का रक्षण करू नये? अहो, सगळा समाज, गाव नाही, तालुका नाही, जिल्हा नाही, राज्य नाही, राष्ट्र नाही, भारत नाही, भारताच्याही बाहेरून ज्यांना विरोध झाला, संपूर्ण जग ज्यांच्या पाठीमागे लागलं होतं महाराज, संपूर्ण जग विरोध करत होतं, परंतु एक धर्मनिष्ठ असा महात्मा आहे या महाराष्ट्रामध्ये, परमपूज्य महंत स्वामी श्री श्री धर्मरक्षक रामगिरीजी महाराज त्यांनी सांगितलं, मी माझ्या शब्दावरती ठाम आहे, धर्माचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे महाराज. स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भया वह. स्वतःचं धर्माचं रक्षण करण्याकरता महाराजांनी सांगितलं, जे वक्तव्य झालं ते धर्मग्रंथामध्ये आहे ना महाराज. अहो या जगाच्या पाठीवरती आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मध्य प्रदेशाच्या उत्तर प्रदेश असेल अशा ठिकाणी काही महात्म्यांना संरक्षण आहे, पण महाराष्ट्रामध्ये प्रथमच परमपूज्य महंत रामगिरीजी महाराजांना संरक्षण देण्याचं काम या महाराष्ट्राच्या राज्यानं केलं, शासनानं केलं. म्हणून त्या शासनाला देखील आम्ही धन्यवाद दिले पाहिजे महाराज. विठ्ठल विठ्ठल.